नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थी असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण एक छोटासा कागदाचा विषय, एक ऑनलाईन प्रक्रिया आणि एक दुर्लक्ष यामुळे काही बहिणींचे हजारो रुपये अडकू शकतात. हो बहिणींनो, आपण बोलतोय ई केवायसीबद्दल. आज सकाळी माझ्या ओळखीच्या एका ताईंचा फोन आला. त्या म्हणाल्या, ताई, माझा नोव्हेंबरचा हप्ता आला होता, पण जानेवारीचा काही मेसेजच नाही आणि वेबसाईट उघडली तर काहीच दिसत नाही. हे ऐकून मला जाणवलं, ही समस्या एकटीची नाही, अनेक बहिणींची आहे. ई केवायसी म्हणजे नेमकं काय? बहिणींनो, सरकारने स्पष्ट सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी करणं अनिवार्य आहे. यासाठी शेवटची तारीख होती उनतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. ज्यांनी वेळेत केलं त्यांनी फार मोठा शहाणपणा केला. पण काही बहिणी म्हणाल्या, उद्या करू, नेट नाही, आज आधार केंद्र बंद आहे, आणि आज त्याचं नुकसान होतंय. आजची मोठी अडचण, आज म्हणजे एक जानेवारी. अनेक महिलांनी वेबसाईट उघडून पाहिली आणि काय दिसलं? ई केवायसीचा ऑप्शनच गायब, जुनी लिंक उघडत नाही, फोर झिरो फोर एरर किंवा पेज not found. याचा अर्थ काय? सध्या ई केवायसी पोर्टल बंद आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर, ज्यांची ई केवायसी पूर्ण आहे त्यांना काळजी करण्याची गरज नाही. ज्यांची ई केवायसी अपूर्ण आहे, पुढचा हप्ता थांबण्याची शक्यता. आणि हा हप्ता म्हणजे फक्त पैसे नाहीत बहिणींनो, तो आहे घरखर्च, औषधं, मुलांचं शिक्षण, रोजचं जगणं. पुढे काय होऊ शकतं? सध्या तरी शासनाकडून मुदतवाढीची कोणतीही अधिकृत घोषणा नाही. म्हणजेच आत्ता तरी वाट पहा असंच चित्र आहे. पण अनुभव सांगतो, जर दबाव वाढला तर सरकार निर्णय घेऊ शकतं. म्हणूनच एक, माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. बहिणींनो, आत्ताच हे करा. एक, तुमची ई केवायसी झाली आहे का ते तपासा. तुमच्या गावात कुणाचे पैसे थांबलेत का ते विचारा. ज्यांचं राहिलंय त्यांना ही माहिती नक्की द्या, कारण आज सांगितलेली माहिती उद्या कुणाच्याही घरात उपयोगी पडू शकते. शेवटचा भावनिक संदेश, लाडकी बहीण योजना ही फक्त सरकारी योजना नाही, ती अनेक महिलांसाठी स्वाभिमानाची साथ आहे. ती साथ तुटू नये म्हणून माहिती शेअर करणं हे आपलं कर्तव्य आहे. कॉल टू ॲक्शन खूप महत्त्वाचं. तुमच्या भागात कुणाचे पैसे थांबलेत का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.